या निवडणुकीमध्ये सर्व स्थानिक नेते मंडळींना किंवा पदाधिकाऱ्यांना सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अधिकार दिलेले होते. शक्यतो युती करा अशा पद्धतीच्या सूचना तिन्ही नेत्यांनी आमच्या सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे अजितदादा यांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या की शक्यतो महायुती म्हणून करा, पण जर महायुती होत नसेल तर मैत्रीपूर्ण लढती करा. तीच परिस्थिती इथं झालेली आहे. महायुती करण्याचा किंवा युती करण्याचा प्रयत्न झाला, परंतु तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ 10 वर्षांना निवडणुका व्हायला लागलेल्या आहेत, इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाकडे, आघाडीकडे लोकांची मागणी मोठ्या संख्येने आहे आणि म्हणून त्यांनी यड्रावकर साहेबांनी सुद्धा आपली आघाडी या ठिकाणी उभा केलेली आहे आणि आम्ही आमच्या आघाडी उभा केली. ही मैत्रीपूर्ण लढत आहे, यामध्ये संघर्ष, टीका टिप्पणी होण्याचं काही कारण नाही, परंतु मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आमचं संपूर्ण पॅनल निवडून येईल याचा मला विश्वास आहे. त्यांच्याबरोबर या निवडणुकीमध्ये आता कुठलीही चर्चा सध्या नाही.